शिवजागर एक विचारधारा यांच्या वतीने कोपरगाव शहरात महाआरतीचे आयोजन करून तसेच शहरातून वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीची मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात हा जयंती उत्सव साजरा करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील नेहमी सामाजिक कामात अग्रेसर असणाऱ्या शिवजागर एक विचारधारा संघटनेच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे महाराजांच्या मूर्तीचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी समाधी मंदिराचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज अमृत संजीवनीचे पराग संधान यांच्या हस्ते विधिवत पूजन, अभिषेक करून आरती करण्यात आली आहे. यावेळी शिवजागर एक विचारधारेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, शहरातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, शिवप्रेमी, शिवभक्त, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी शहरातील जिजामाता उद्यानेतून छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीची शहरातून वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत येवला तालुक्यातील वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या निनादात सुंदर फुगडी, विविध खेळ सादर करत नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते.
तो दही दूध खातो, गवळ घरी जातो, दही दूध खातो, गवळ घरी जातो, दही दूध खातो, गवळ घरी जातो, दही दूध खातो. दया दुधाचा रबडा करीत या दुधाचा रबडा, करीत या दुधाचा रबडा, करीत या दुधाचा रबडा. हे असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव आणि का असता पैसा दोनो हे यावीन आणि का असता पैसा दोन.
या पालखीचे आगमन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर होताच मोठ्या जयघोषात स्वागत करत महाआरती करण्यात आली. या शिवजयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, राघवेश्वर देवस्थानचे परमपूज्य उंडे महाराज यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजन अभिषेक करत महाआरती करण्यात आली. या महाआरतीला शहरासह तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत महाराजांची आरती केली. या शिवजयंतीनिमित्त शिवजागर एक विचारधारा तसेच छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने केलेल्या कार्यक्रमांचे आयोजन नियोजनाबद्दल सर्व पदाधिकारी सदस्यांचे सर्वांनी कौतुक केले आहे.